आमचे जिवलग मित्र, सगळ्यांचे लाडके असे अजय भाऊ देशमुख आज आमच्यात नाहीत. त्यांचा 4 महिन्यापूर्वी ॲक्सिडेंटमध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तरी आम्ही सगळे मिळून आज त्यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने हा मोठा आमचा वृक्षारोपण, त्यानंतर आपले अन्नदान, रक्तदान शिबिर ठेवलेले आहे. जसं म्हणतात ना की जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, त्या पद्धती म्हणीप्रमाणे तो आज आमच्यात नाही, पण तो आज त्याच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने आम्हाला असं वाटतं की तो आज आमच्यातच आहे, तो गेलेला नाही आम्हाला सोडून आणि आमच्या सगळ्या मित्रांमध्ये तो आज जिवंत आहे, आमच्या हृदयात आहे तो. तर आज आम्हाला असं वाटतं की तो आज
आज आमचे मित्र स्वर्गीय अजयभाऊ देशमुख यांचं काही 4-5 महिन्यापूर्वी दुःखनिधन झालं होतं. तर आज त्यांचं 15 जून रोजी वाढदिवस आहे. तर आम्ही त्यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने रक्तदान शिबिर हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि रक्तदान शिबिर, अन्नदान व वृक्षारोपण हे आम्ही सर्व मित्रपरिवार मिळून हे कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आमचा रक्तदानाचा उद्देश एवढाच आहे की फक्त गोरगरिबांची मदत हो आणि कोणाचा जीव वाचावा. आजकाल रक्तदान म्हणजे असं झालेलं आहे, लोक मोठमोठे कॅम्प ठेवतात, एक बॅग 400 रुपये, 300 रुपयाला विकतात, पण आम्ही एक रुपयासुद्धा घेतला नाही. फक्त आम्ही हे गोरगरिबांसाठी कॅम्प करत आहोत आणि हे बरोबर करत आहोत. जोपर्यंत आम्ही आहात, आमच्या मित्र अजय देशमुख याच्यासाठी आम्ही रक्तदान शिबिर दरवेळेस करत. धन्यवाद.